नमस्कार मित्रांनो, मी श्रेयस आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. सो मित्रांनो, टायटलवरून व्हिडिओमध्ये काय आहे हे तुम्हाला सांगायची गरज नसते, कारण की हुशार आहात तुम्ही, माहिती आहे मला, तरी पण सांगतो. सो मित्रांनो, आज आपण चाललेलो आहोत धरणावर, कारण की कालच धरण बांधलं आणि काल धरण बांधल्यामुळे धरणाच्या खालचे मासे असतात ते पण खूप भेटले. कालच पप्पांनी गेलेले मासे पकडायला. सो आता धरण बांधल्यामुळे आंघोळ करायला पण खूप मजा येणार आहे. सो मित्रांनो, आता फायनली पोचलेला धरणावर. पाणी बघा एकदम परफेक्ट भरलाय. आता मस्तपैकी आता आंघोळ करतो, उड्या बिड्या मारतो आणि पोरं कशी पेवतात ते पण तुमका दाखवते. ए मुन्ना, काय तुझं किती तुला पण गेलं मस्तीच चालू असता काय?
आणि इथे हात टाक, हात टाक उंदरासारखं.
हे बघा मित्रांनो, आतमध्ये पाणी आता किती खोल आहे, एवढं पण खोल नसेल, आंघोळ करण्यापुरते असेल. सो बघूया पहिली उडी कोण मारताय आणि कशी मारताय. हे पहिली उडी कोण मारताय मुन्ना? हा कर स्टार्टिंग.
माझी फाटा.
तर मित्रांनो आता आपले स्विमर तयार आहेत तिघ उडी मारण्यासाठी. आणि पाठून ट्रेनचा आवाज तुम्ही ऐकतच असाल. तर बघा ट्रेन कशी जाते, खूप सुंदर असं दृश्य आहे ट्रेन जाताना. ते बघा असं डेंजर वाटतं बघा. ए थांबा रे थांबा, एक काम करा, लाईनीत उभं राहा आणि आपल्या आपल्या असे प्रकारचे एक एक नवीन उड्या दाखवा, आपली आपली एक स्टाईल दाखवा उड्यांची. <laughs> चला एक आदू स्टार्ट.
विचार करू द्या. मी माझं पहिली. नको एकदम मारती काय एकदम नको.
नको एक एका एकान मारा आणि डोके एका आपटशाल एकावर एक असंच. हा ठीक आहे, चल चल आदू, मी 1 2 3 स्टार्ट बोलतोय, उडी मार. 1 2 3 स्टार्ट. बाळा स्टार्ट. <laughs> बाळाची कशी येड्यासारखी उडी होती पण भारी होती.
पाठी जा, पाठी जा. इकडे तिकडे नाही का? मी गोलांडी मारते, गोलांडी
कशी मारतस गोलांटी?
गोलांडी बाजार साईड.
चला आता आदू गोलांटी उडी मारताय बघा, खतरनाक रे.
माझी माझी
आता वैभव पॉवर रेंजर उडी. आता एक नवीन बंद आलाय आपलो जुनोच मुन्ना. मुन्ना सुरुडी.
आता सुरुडी बघ कशी घालते मी चांगली. घालू?
ए थांब, सुरुडी ना तिकडनं मार.
मी सायकल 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 साईडवर साईड गाडी जा.
हा हा, तिकडनं मार.
तिकडे नाही, हा तिकडे मार.
मी पण जाणार.
तुझी पण मार बा. उडी कसली ती बा, बघूया बाची उडी.
ए तू गणपती मार.
जाऊ मी पण.
जा तू पण जा. ए वैभव वैभव समोर समोर. हा
सायकल
मुन्ना तू विषय सोडूनच दे, तुका नाही जमणार तर.
ये रे मार मार.
ए पहिली पण मारता मारा. हो हो वैभव
चला मी.
<laughs> सलामी.
अरे वैभव
आदूची सायकल उडी. हो हो
कानात पाणी गेला.
हो बा तिथं बाबा अजब गजबच उडी असता कधी पण. काय पाणी पिल्यान बाण चांगलं.
पुढे वजन ठेव, पुढे जाशील तू पाठी.
ए सरळ सरळ ते का.
एक
2 3.
हे मुन्ना.
पटकन मेलं.
तर मित्रांनो कशी मजा करतायत बघा. आणि पहिल्यांदा धरण बांधला बांधला पहिला आम्हीच आलो. काय मुन्ना आपटलंस गारटलंस काय झाला? मजा आली? परत परत
चल रेसिंग आता लाव, आता लाव.
काय रेसिंग लावतास मग? कुठपर्यंत मग?
ते वेलीपर्यंत, वेल दिसता तुमका? होय.
हा हा
वेल आहे ना आडवी आलेली तिथपर्यंत. तिकडा बिकडा काय नाही.
हा तिथं रेसिंग लावतास ना? बरोबर. एक मी एक रेडी स्टेडी गो बोळीन, तिकडे जाऊन तिकडनं परत द्यायचा, समजला? तुम्ही कसा पण पोहा, खालनं वरनं कसा पण पोहा, चालत? चल मग स्टार्ट करूया.
आदू.
चला 1 2 3 स्टार्ट. काय आदू? आदू बघा शेवट उडी मारून पण पहिला गेलाय.
हे बघा मुन्ना बटलर. हे Munna nonstop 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 पिऊन दाखव. होय परत येऊचाय. मुन्ना काय या चिटिंग.
अरे पुढे गेला.
जाऊ दे मुन्ना, तसं पण कच्चा लिंबू आहे आमचा. बघा बघा पाठी वैभू राहिलाय. वैभून तर काय सोडून दिला नाही.
मी एक नंबर आहे.
आणि कधी पण आपल्या रेसिंग लागली ना तर बा आणि आदूच असता. तर बघा
मी पहिला, मी पहिला.
खूप अशा प्रकारे आपला आदू जिंकलाय.
आणि इकडे दाखव बॉल बघा.
आणि 2 नंबर बाळा आणि 3 नंबर बघा अजून पेवताच आहे वैभू. आणि मुन्ना तर काय कच्चा लिंबू आहे.
इकडे दाखव, इकडे.
ते मुन्ना खाली का उतरलंस? मुन्ना काय आपला आपला आपलाच खेळताय बॉलान. काय पाणी पिलंस वैभू? तर मित्रांनो रेसिंग खेळून खेळून पोहून पोहून सगळे दमलेत, कसे बसलेत तिकडं. पण माझी पॉवर फुल आहे अजून मी, कारण की शूटिंग करत होतो. अजून मी पाण्यात नाही उतरलोय. आता मी उतरते पाण्यात आणि कॅमेरा वैभूजवळ देतोय मी. आणि तुम्हाला पोहायला शिकायचं असेल तर कसं पोहतात गावठी स्टाईलमध्ये आणि सोप्या सोपी पद्धत तुम्हाला दाखवीन मी. आणि जर पोहायला शिकायचं असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. मी तुम्हाला उडी मारून दाखवणार आहे. बाकी सगळ्यांची तर एनर्जी जरा लो आहे.
तर तुम्हाला असंच गावच्या स्टाईलमध्ये पोहायचंच असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा, मी त्याचा सेपरेट व्हिडिओ बनवीन. असं स्टेप बाय स्टेप कसं पेवतात त्याचा मी सेपरेट व्हिडिओ बनवीन. सो मित्रांनो, इथे आता आमची अंग सगळे पोरं गारटली आहेत. हे कसा नवीन प्रकारचं कसं पेवतात ते तुम्हाला आता दाखवणार आहे. म्हणजे जर एका साईडून खालून कसं पेवतात, पाण्याच्या खालच्या बाजूने कसं पेवतात आणि ते तुम्हाला दाखवणार आहे. म्हणजे इथून पेवायला स्टार्ट केलं ना तर सरळ तो थेट पुढे दिसणार, मध्ये तो कुठेच वरती दिसणार नाही. तर असं तुम्हाला दाखवणार आहे. आता आदू पेवून दाखवणार आहे, कारण की मी शूटिंग करतोय. तर मित्रांनो, आता आदू तुम्हाला खालनं कसं पेवतात तर तुम्हाला दाखवत आहे. इकडून जर त्याने उडी मारली ना तो मध्ये तुम्हाला कुठेच दिसणार नाही. तो आपला श्वासाचं नियंत्रण जेवढं जास्त असेल ना तेवढं तो लांब जाऊ शकतो.
ते आदू ते इथंच पिव मेले वर मध्ये दगड असतील मेलं.
सो आदू, हा आदू तर स्टार्ट. काल पाटणं मुन्नान पण उडी घातला नाही. तर बघा डायरेक्ट इकडून उडी घातली ना, डायरेक्ट मध्ये तो कुठंच नाही दिसत आहे. तो डायरेक्ट तिकडे डायरेक्ट पाण्याच्या वरती आला तो. जर असं तुम्हाला पेवायला येत असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो. तसं आमच्या गँगला सगळ्या प्रकारे पोहता येतं, तशी ट्रेनिंग आहे. मित्रांनो, धरणावर तर भरपूर पोहलो. तर मित्रांनो आता जरा खोल पाण्यात जाऊया. खोल पाण्यात काय मुन्नाला ना नेणार, त्याची हाईट छोटी आहे, छोटा आहे अजून तो. मुन्ना आणि वैभव इकडे थांबतायत आणि आम्ही तिघं जातोय खोल पाण्यात. तिकडं आपले मित्र पण आले आहेत वाडीतले, तर त्यांच्याबरोबर गेम खेळूया, लपाछपी वगैरे. असं पाण्यात पण असं खेळायला मजा येते. तर तुम्हाला अशी मजा करायची असेल ना तर आमच्या गावाला नक्की या. सो मित्रांनो, आता धरणावर तर भरपूर आंघोळ केली, आता आम्ही त्या साईडला जातोय. तर बघा त्या साईडला आपले मित्रमंडळी पण आहेत खोल पाण्यात, त्यांच्याबरोबरच थोडी मस्ती करूया आणि डायरेक्ट आता घरी जाऊया. घरी पण वाट बघत असतील काकीनी जेवणासाठी. सो चला तिकडून जाऊन येतो मी आता. सो मित्रांनो, आपली आंघोळ बिंघोळ झालेली आहे, मजा मस्ती. पुढे पण मित्रांबरोबर लपाछपी वगैरे खेळून आलो. पुढचं पण तुम्हाला दाखवणार होतो खोल पाण्यात, पण जाऊन दे, कॅमेरा भिजला तर वाट लागेल, कारण की शूटिंग मी मोबाईलवर करतो आणि त्याच मोबाईलला सगळं माझं कॉलेजचं आहे, अभ्यास आहे, आणि तो गेला तर शिव्या जाम पडतील पप्पांकडनं.
तर मित्रांनो, ह्या व्हिडिओतच तुम्हाला पुढच्या व्हिडिओची थोडी आयडिया देणार आहे एंड शूटला, आणि एक सरप्राईज पण असेल ती तुमच्यासाठी. तर मित्रांनो चला आता घरी चाललो आम्ही. पोहून पोहून दमाला पण खूप झालं. आणि नदीत असं, आणि गावच्या नदीत जसं आपण स्विमिंग करतो ना, तसं मुंबईच्या स्विमिंग पूलमध्ये तेवढी मजा नाही येत. म्हणून मी आमच्या इथे पण आहे मुंबईला स्विमिंग पूल, पण त्यात सध्या जास्त जात नाही, कारण की मला गावीच पोहायला आवडतं, आपल्या नदीत धरणावर. चला आता जाऊया आपण घरी. सो चला घरी जाऊन एंड शूट करूया. सो मित्रांनो, आता आलेलो आहोत आम्ही घरी. खूप मजा मस्ती करून झाले आणि भूक पण खूप लागली पोहून पोहून. सो आता जेवायला आलेलो आहोत आम्ही घरी. आणि तुम्हाला बोललेलो ना की स्पेशल काहीतरी सांगणार आहे तुम्हाला. सो मित्रांनो, आपल्या चॅनलवर फर्स्ट टाईमच एक पार्टीचा व्हिडिओ टाकणार आहे मी. आणि ती पार्टी कसली आहे, कशाबद्दल आहे, ते तुम्हाला त्या व्हिडिओमध्येच तुम्हाला कळेल. तो व्हिडिओ मी टाकेन, तो तुम्ही नक्की बघा. मित्रांनो, कसे वाटतात तुम्हाला माझे व्हिडिओ? जर आवडतच असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि नोटिफिकेशन जर तुम्हाला येत नसतील माझ्या बेल आयकन नक्की दाबा. तो पार्टीचा व्हिडिओ ह्या व्हिडिओनंतरच येईल, नाहीतर मग 2-3 दिवसांनी येईल, पण नक्की येईल. सो मित्रांनो, चला भेटूया अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय. काळजी घ्या स्वतःची.
Swear I won't forget this, why do I regret this? In my mind reckless, thoughts are feeling endless. Sitting up I'm breathless, anxiety's infectious. I feel so defenseless, betrayed and embarrassed. I hate being open, I hate being broken. I feel like an ocean filled up with emotion.